हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी आज बनवणार आहे साबुदाणा खिचडी. त्याच्यासाठी मी बटाट्याचे साल काढून घेत आहे. हा भिजलेला साबुदाणा आहे. बटाट्याची साल काढून घेतली तर मी त्याचे पातळ काप करते. कधी कधी कसं होतं, आपल्याकडं उकडलेला बटाटा नसतो, मग काय करायचं, मग कच्चा बटाटा तुपामध्ये वाफून घ्यायचा, छान होती उसळ खिचडी. कोणी खिचडी म्हणतं, कोणी उसळ म्हणतं. आमच्याकडं उसळ म्हणतात साबुदाण्याच्या याला, खिचडीला. हे बटाट्याचे पातळ काप करून घेते मी. पातळ केल्यामुळं कसं आहे, पटकन वाफ बसते त्याला. धुवून घेतलेला आहे बटाटा. कढईमध्ये मी आता तूप टाकते 2 चमचे. एक डिशभर उसळ तयार होईल तेवढ्याच्यात खिचडी. सारखं सारखं माझ्या तोंडात उसळच येतं आहे, कारण आम्ही उसळ म्हणतो ना. हे बटाटे टाकलेले आहे. बटाटे टाकल्यानंतर चांगली वाफ घ्यायची त्याला. वाफ घेतली म्हणजे एकदम नरम होते ते बटाटे, उकडलेल्या बटाट्यासारखंच लागतं. हे झाकण ठेवून वाफ घ्यायची. साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट आहे, त्यात चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी. बटाट्याला छानपैकी वाफ आलेली आहे आपल्या, शिजलेला आहे बटाटा. त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा टाकते मी. याच्यात लाल तिखट टाकणार आहे, कारण लाल तिखटाची पण छान लागते. कोणाकोणाला लाल तिखटाची आवडते, कोणाकोणाला हिरव्या मिरचीची आवडते. व्यवस्थित परतून घ्यायचे.
चांगलं Prathna झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून वाफ घ्यायची. परत झाकण ठेवलेलं आहे. वाफ झालेली बसलेली एक त्याला आपल्या खिचडीला एक 2-3 मिनटं वाफ घेतली होती मी त्याला, जास्त नाही. तर त्यात लाल तिखट टाकते अर्धा चमचा, छान लागते लाल तिखटाची पण. ही झालेली आपली लाल तिखट चांगलं मिक्स झालेलं आहे त्याच्यात. परत एकदा वाफ घेते 2-3 मिनटाची. वाफ बसलेली आपल्या खिचडीला, झालेली आपली खिचडी तयार. खिचडी नक्की कशी बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.